शेतकरी मित्रांनो नमस्कार, आम्ही शेतीवाला यूट्यूब चॅनल आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या आपण सोयाबीनची पेरणी करून घेत आहे. पावसाला अतिशय चांगली सुरुवात झालेली आहे. तर सोयाबीन पेरण्यापूर्वी आपण त्याला बीज प्रक्रिया करत आहे. बीज प्रक्रिया करत असताना आपण त्याला बुरशीनाशक आणि कीटकनाशक असं एकत्र कॉम्बिनेशन असलेलं कास्केड नावाचं औषध वापरतोय. तर बीज प्रक्रिया का करावी, तर बीज प्रक्रिया केल्यामुळे आपल्याला सुरुवातीच्या काळात जी खोडमाशी जी येणार आहे सोयाबीनला त्याच्यापासून आपल्याला संरक्षण मिळणार आहे. तसेच इतर जे बुरशीजन्य रोग येणार आहेत त्याच्यापासून देखील आपल्याला सोयाबीनच्या बियाणाला संरक्षण मिळणार आणि बियाणांच्या उगवण क्षमतेवर देखील त्याचा चांगला परिणाम होतो. तसेच सोयाबीनला बीज प्रक्रिया करीत असताना आपण जे सोयाबीनच्या वरती जे सिलकोट आहे ते सिलकोट तुटू नये यासाठी आपण एका प्लॅस्टिकच्या गोणीवरती घेऊन ते आपण दोन्ही हाताने हलवणार आहे. तर प्रति किलो दोन एम एल या पद्धतीने आपण ते कीटकनाशक आणि बुरशीनाशक असं एकत्रित वापरतोय. ते थोडंसं टाकून दाखवा त्याच्यात. साधारण एक सहा किलो बियाणं आहे, आपण दहा बारा किलो सहा सात किलो आहे, एक पंधरा ते सोळा एम एल आपण टाकलेलं आहे त्याच्यावरती. औषध असं सोयाबीनवरती टाकून आपण दोन्ही साईडनं ते हलवून घेणार आहे व्यवस्थित एक समान, जेणेकरून जे आपण टाकलेलं औषध आहे ते सोयाबीनला एकसारखं लागलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो बघू शकता कसं लाल कलर आलेला सोयाबीनच्या बियाणाला आणि सोयाबीनच्या वरती असणारा सिलकोट देखील डॅमेज झालेला नाही आहे. एक साधारण आपण पाच ते दहा मिनिटं असं सुकवून घेऊन नंतर ते पेरणीसाठी वापरणार आहे. तुम्ही देखील तुमच्या शेतात जर सोयाबीन किंवा इतर कोणत्याही द्विदलवर्गीय बियाणांची पेरणी करत असाल तर त्याला बीज प्रक्रिया नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.